आज राज्यात शाळा सुरू होत आहेत आणि ज्या शाळा आहे त्याच्यात 48 लाख विद्यार्थी आहेत आणि हे 48 लाख विद्यार्थी बघायला गेलं तर एक सर्वसामान्य कुटुंबातले विद्यार्थी आहेत. राज्याच्या शिक्षण विभागानं गणवेश देण्याविषयीचं जे धरसोड वृत्तीचं धोरण, गुत्तेदार पोसण्यासाठीचं धोरण, गुजरातचे गुत्तेदार पोसण्यासाठी गणवेश कपडा पुरवण्यासाठीचं धोरण, याच्यामुळं दुर्दैवानं राज्यातल्या शाळेमध्ये शिवलेलाही ड्रेस आला नाही. 2 ड्रेस द्यायचं सरकारने जाहीर केलं होतं. आता निरोप असे येत आहेत की आम्ही कपडा पाठवतो आणि 100 रुपये शिलाईला पाठवतो, परंतु तो कपडाही आलेला नाही, तो शिवलेला ड्रेसही आलेला नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि 48 लाख विद्यार्थी, आज 15 जून आहे आणि अजून सुरू झालं नाही, याचा अर्थ अजून 1 ते 1.5 महिना विद्यार्थ्यांना गणवेश 100% भेटू शकत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. सगळ्याच बाबतीत राज्याची अशी स्थिती आहे. गुत्तेदारांसाठी राज्य चालतं की काय, टक्केवारीसाठी राज्य चालतं की काय, अशा प्रकारची स्थिती या सगळ्या संदर्भात निर्माण झालेली आहे. मला वाटतं शिक्षण विभागाकडं किंवा सर्वसामान्य लोकांकडं कशा पद्धतीनं दुर्लक्ष केलं जातं त्याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे गणवेश विद्यार्थ्यांना आज न देणं. अशा प्रकारचं खरं तर गणवेश मेमध्येच तयार व्हायला पाहिजे, परंतु आजही तयार झाले नाही. बँकांच्या संदर्भात आम्ही परवा जन आंदोलन या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये केलं. कर्जसुद्धा मे महिन्यातच, एप्रिल मे महिन्यात सगळं कर्ज वाटप झालं पाहिजे, परंतु अजूनही नॅशनलाइज बँक, राष्ट्रीयकृत बँक 18%, 20%, 22%, 24%च्या वर पोहोचू शकलेल्या नाही. आणि शेतकऱ्यांना प्रचंड प्रमाणात त्रास, भ्रष्टाचार, प्रत्येक फाईल एक एक महिना, दोन दोन महिने इनवर्डसुद्धा साधं करून घेत नाही. शेतकऱ्यांना लाच मागितली जाते 5,000, 10,000, 15,000 रुपये. सरकार एकीकडे सांगतं, मुख्यमंत्री सांगतं की सिबिल तपासणाऱ्या बँक मॅनेजरवर कारवाई करू, परंतु हे धांदाट खोटं आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष होत असताना बोगस बियाणं वाटण्याचे प्रकारसुद्धा या मराठवाड्यात, विदर्भात मोठ्या प्रमाणावर होत आहेत. पण सरकारचं कृषी खातं झोपलेलं आहे. सर्रास गुजरातमधून बोगस बियाणं येत आहे, बोगस खतं येत आहेत आणि त्याला कोणती कारवाई होत नाही, अशा प्रकारची स्थिती आत्ताच्या घडीला राज्यामध्ये आहे.
सगळेच बोगस गुजरातमधून येतं याचा अर्थ काय?
ड्रेसही गुजरात, बियाणं गुजरात.
गुजरातमधूनच येत आहे. तुम्ही बोगस बियाणं आणि बोगस खतं गुजरातमधूनच येतात, गुटखा गुजरातमधूनच येतो, सगळं गुजरातमधून येतं. तो ड्रग्स गुजरातमध्ये याच्यात बघा, त्या बंदरात किती ड्रग्स पकडलं जातं अदानीच्या, तिकडे एवढं हजारो किलो पकडलं जातं, परंतु त्याची साधी बोंब होत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे.
ड्रेसचा तुम्ही विषय काढला.
हो,
जुन्या पद्धतीनुसार पहिले 400 रुपये शाळांना द्यायचे, शाळा इथं खरेदी करायच्या आणि त्याच्यानंतर ड्रेस शिवून ते मिळायचे. मात्र आता सरसकट पुरवण्याचा निर्णय घेण्यात आला होता आणि हा सगळा घोळ झाला आहे. या निर्णयामुळे सगळा घोळ झाला दिसतोय.
हे पहा, जर तुम्हाला करता येत नाही तर जी पद्धत आहे ती सुरू ठेवली पाहिजे. त्या पद्धतीतला दोष शोधायला पाहिजे होता आणि तो दुरुस्त करायला पाहिजे होता. त्याच्या कोणाच्या तक्रारी नव्हत्या, परंतु गुत्तेदार हे नव्हते ना. आता सेंट्रली एक गुत्तेदार करायचा, पूर्ण महाराष्ट्रात सारखंच द्यायचं, कारण गुत्तेदार एक मिळतो, गुत्तेदाराकडून टक्केवारी घेता येते. हेच धोरण याच्यात. बाकी लगे सरकारला फार प्रेम आहे का या रंगाचा ड्रेस असावा, त्या रंगाचा ड्रेस असावा. एक सर, एक जनरली सगळीकडे जो ड्रेस चालू आहे त्या जिल्ह्याची परंपरा आहे, त्या पद्धतीनं रंग असतात, त्या पद्धतीनं तिथले जिल्हा परिषदा निर्णय घेतात, त्यांना स्वातंत्र्य असलं पाहिजे. आता तुम्ही काय नुसतं यांना लेबर म्हणून ठेवता, यांना काही तर अधिकार द्या. शिक्षकांना, सीओना, बीडीओना, मुख्याध्यापकांना, मग शिक्षण समिती आली, यांना काही तर अधिकार द्या. सगळंच राज्याच्या मंत्र्यांनीच करायचं तर कसं होणार?
सांगली लोकसभा निवडणुकीत उमेदवार नाकारल्यापासून विजय मिळेपर्यंत विशाल पाटलांना आणि मला त्रास सहन करावा लागला, असा आरोप विश्वजित कदम यांनी केलेला आहे. म्हणजे विजयामध्ये खडे टाकण्याचंच काम केलं, म्हणजे उलट तर तुमच्यावरच टीका आहे.
जाहीर सभेत बोलणार पण आहे त्या विषयावर.
ठीक आहे ना, आता हे झालेला विषय आहे, निकाल लागला, विशाल पाटील विजयी झालेले, ते काँग्रेसला जॉईन झाले. मला असं वाटतं आता तो विषय संपलेला आहे.
वडेट्टीवार आज महाविकास आघाडीची पत्रकार परिषद आहे. वडेट्टीवार म्हणतायत ती बैठक कशासाठी आहे मला माहीत नाही, त्या बैठकीचं निमंत्रण मला नाही, अजेंडा माहिती नाही. तर नाराज पटोले म्हणतात मला माहीतच नाही, मी जाणार नाही, आणि थेट नाराजी व्यक्त केलेली आहे त्यांनी. कसं बघताय, आज पत्रकार परिषद आहे मुंबईतून?
मला असं वाटतं ठरलेलं असेल सगळं, पवार साहेब, उद्धवजी आणि नाना पटोले अशा पद्धतीनं जाणार अशा प्रकारचं माहिती आम्हालाही आहे. ती काही बैठक नाही आहे, पत्रकार परिषद तिथं आहे. त्यामुळं मला असं वाटतं पक्षाचे जे नेतृत्व असतात या सगळ्या गोष्टी सांभाळत असतात, आपण त्यात इंटरफेअर करण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं.
तुम्ही शेतकऱ्यांचा जो प्रश्न घेतला तो गंभीर असताना कुठेतरी महावितरण डिजिटल करण्यासाठी डिजिटल मीटर बसवत आहे. मात्र ग्रामीण भागातील लाखो शेतकऱ्यांच्या शेतामध्ये विजेच्या तारा ह्या लोंबकळलेल्या आहेत. त्यामुळे सुद्धा 300 350 12 महिन्यामध्ये का होईना मृत्यू शेतकऱ्यांचे होत आहेत फक्त विजेच्या या अशा दुर्घटनेमुळे.
एकतर हे रिजेक्ट झालेले मीटर आहेत. त्या भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यांनी रिजेक्ट केलेली कंपनी या महाराष्ट्रात येते, तिला का पाळतंय महाराष्ट्राचं सरकार हे कळत नाही आहे.
पुन्हा तेच येईल जे मी सांगितलं तुम्हाला गणवेशाच्या संदर्भात, पुन्हा तेच येणार. हे मीटर 11,000 12,000 रुपयाचं आहे. मला 100 रुपये, 200 रुपये, 300 रुपये काही बिल येतं आणि मला 12,000चं मीटर लावायचं आहे घरात. मला वाटतं ही सगळी विषमता सरकार का समजून घेत नाही? बरं, आता हे सगळं करणार, विजेचं मीटर लावणार, पण वीज कुठं आहे? विजेची स्थिती काय? या महाराष्ट्रात वीज किती उपलब्ध आहे? वीज आता सगळीकडे बघितलं, एक साध्या वारानं वादळाने खांब आडवे तिडवे होऊन जातात, तारा पडतात, 2-2 महिने त्या तारेला कोणी हात लावत नाही. आणि मला असं वाटतं याच्याविषयी सुद्धा राज्य सरकारने पावलं उचलण्याची आवश्यकता आहे.
शेतकऱ्यांची मृत्यूचे कारण सुद्धा या तारा बऱ्याचदा बनल्यात.
आता हे होतंय, हे मागच्या काळात अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं तारा पडून मग त्याला कोणी बघितलं नाही, मग शेतकरी गेले, जनावरं दगावले, अशा घटना घडल्या. मला वाटतं याची दखल सरकारने घ्यावी, याच्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न
जरांगे
आजची पत्रकार परिषद ही तिघांनी एकत्रितपणे संयुक्त पत्रकार परिषद असणार आहे,
मनोज जरांगे सगळे सोयरे
करू.
पण नेमका विषय काय अजून कळाला नाही आणि त्याच्या अगोदरच
नानांची नाराजी
काँग्रेसमध्ये नाराजी आहे.
खूप जास्त.
मला वाटतं हे सगळं सुरळीत होईल दुपारपर्यंत. या मीडियाच्या बातम्या असू शकतात, दुपारी ज्यावेळेस पत्रकार परिषद असतील त्यावेळेस सगळे असतील.
त्यांचं असं म्हणणं आहे की शिवसेना आणि राष्ट्रवादी कुरघोडी करतात. हा.
असं कुरघोडी नसते. एवढ्या मोठ्या आता त्यांच्या जागा आल्या, तेही काय काय बोलले, किती जागा लढणार बोलले, हाही मुद्दा जरा बघितला पाहिजे ना. अजून जागा वाटपच नाही, मी एवढ्या जागा लढणार असं म्हणणं पण कितपत योग्य आहे ते पण बघितलं पाहिजे.
मनोज जरांगे सगळे सोयरे कायद्यासाठी आंदोलन करतायत.
जागा वाटपाच्या संदर्भात चर्चा सुरू असताना आणखी एक दुसरा एक मुद्दा आलेला आहे. नाना पटोले असं म्हणाले की लोकसभेमध्ये काही मतदारसंघामध्ये वंचितमुळं अडचण आली होती, यावेळेस काही झाले तरी आम्ही त्यांच्या सोबत घेणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हे पहा, वंचित भाजपची बी टीम हे क्लिअर झाले निकालातून सुद्धा. आणि काल स्वतः प्रकाश आंबेडकर सुद्धा म्हटलं की मी भाजपची बी टीम नाही आहे, सांगू सांगू थकलेलो आहे. याचाच अर्थ जनता आहेच. कारण मला असं वाटतं जे लोक समर्थन करतात यांनी सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे की आपण किती दिवस डोळ्यावर पट्टी टाकून मतदान करायचं. आपण भारतीय जनता पार्टीला विजयी करण्यासाठी मतदान करायचं तर सरळ सरळ भारतीय जनता पार्टीलाच मतदान करा ना, वंचितला कशाला मतदान करता? उगाच लोकांच्या डोळ्यात कशाला धुळफेक करता की आम्ही विरोधात उभे आहे. तुम्ही मतं खाण्यासाठी उभा स्पष्टपणे दिसतंय सगळ्या ठिकाणी, सगळ्या निकालांवर दिसतंय.
तुम्ही जसं म्हणाले की आता काँग्रेस विधानसभा निवडणूक होण्यापूर्वीच म्हणजे तुमच्या पक्षाच्या वतीनं आणखी जण काही जण बोलले की काँग्रेस इतक्या जागा लढू तितक्या जागा लढू वगैरे वगैरे, पण काँग्रेसचं असं म्हणणं आहे, काँग्रेसच्या काही नेत्यांचं असं म्हणणं आहे, मग तुम्ही चर्चा न करता सांगलीचा उमेदवार लोकसभेमध्ये कसं काय घोषित केला?
मला असं वाटतं काँग्रेसने सुद्धा रामटेक, अमरावती या ठिकाणी असेच उमेदवार आमच्याशी चर्चा न करता आमच्या जागा असताना जाहीर केलेले होते. मी म्हणत नाही की त्यांनी केलं म्हणून आम्ही करावं किंवा आम्ही केलं म्हणून त्यांनी करावं. मला वाटतं हे या सगळ्या गोष्टी एकमेकांनी नीट तपासण्याची आवश्यकता आहे, एवढं मी नक्की म्हणेल.
पण काँग्रेसमधला एक गट असाही म्हणतोय की स्वतंत्र लढलं पाहिजे, कारण आपली राज्यामध्ये ताकद वाढलेली आहे आणि सर्वाधिक जागा आपण जिंकलेल्या आहेत म्हणून.
आता सगळ्यांचं वेगवेगळं मत असतं. माझं एक शिवसैनिक म्हणून मत कधी असेल की 288 लागले, पण तसं थोडी असतं. शेवटी भारतीय जनता पार्टीला हरवायचं आहे. भारतीय जनता पार्टी एक शक्ती आहे, एक ताकद आहे, तिला हरवायचं तर सगळ्यांनी एकत्र होऊन, सगळ्यात आधी आपल्याला एकत्र होऊन हरवावं लागेल भारतीय जनता पार्टीला. मला वाटतं तसंच होणार आहे. काँग्रेसचा कोणताही नेता काहीही जरी बोलला तरी केंद्रीय समितीनं काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र राहण्याचा निर्णय घेतलेला आहे, ते एकत्रच राहतील.
उद्धव ठाकरे पण म्हणाले होते परवाच्या बैठकीत, अशी कळतंय की 288ची तयारीला लागा, पुढे बघू काय करायचं ते.
हे पहा, 288च्या तयारीला लागा याचा अर्थ असा आहे की 288 मतदारसंघात शिवसेनेचं एक ताकद असली पाहिजे. उद्या काँग्रेसचा निवडून आणायचा, राष्ट्रवादीचा निवडून आणायचा आणि शिवसेनेची जर ताकदच नसली तर त्याला अर्थ काय होणार? म्हणून उद्या काँग्रेस शिवसेना, काँग्रेस राष्ट्रवादी निवडून येताना सुद्धा शिवसेनेची ताकद असली पाहिजे. आता काल परवा तेरवा मुंबईत वेगवेगळे निवडून आलेले खासदार काँग्रेसचे सुद्धा मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांना, राष्ट्रवादीचे सुद्धा भेटले आणि सगळ्यांनी सांगितलं की शिवसेनेनं, शिवसैनिकांनी अतिशय मनोभावे काम केलं, अतिशय ताकदीनं काम केलं. अशा प्रकारची स्थिती सगळ्या महाराष्ट्रात आहे.
विधानसभा निवडणुकीमध्ये तीन पक्षात म्हणजे राष्ट्रवादी, शरद पवार, काँग्रेस आणि शिवसेना तुमची, मोठा भाऊ कोण असेल जागा वाटपात?
मला वाटतं मोठा छोटासा प्रश्न नाही. आम्हाला 288 जिंकायचं हे आमचं टार्गेट आहे आणि आम्ही कालच बोललो आमचे सगळे नेतृत्व की मेरिटनुसार जागा वाटप होणार. त्या त्या ठिकाणचं एक सगळं टेंटेटिव्ह सगळ्या पक्षाकडं स्वतःचा लेखाजोखा आहे आणि येणार काय जेव्हा चर्चा होतील तेव्हा हळूहळू हळूहळू स्पष्ट होतील. मोठा छोटा याच्यात कोणी असायचं काही कारण नाही.
बरं, एक इंटरेस्टिंग विषय असा आहे की प्रताप पाटील चिखलीकर असं म्हणाले की माझा पराभव अशोक चव्हाणांमुळे झाला.
काही फायदा झाला नाही अशोक चव्हाणांचा भाजपमध्ये.
हे पहा, भारतीय जनता पार्टीनं शिवसेना फोडली, भारतीय जनता पार्टीनं राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, सगळे एकत्र केले, जागा किती आल्या? 17. याचाच अर्थ भारतीय जनता पार्टीनं अनेक लोकांना पक्ष फोडला. शिवसेना आमच्यासोबत आली. अरे शिवसेना मागच्या सोबत होती तर 41 जागा होत्या. आता शिवसेना जर तुमच्यासोबत असतील हे गद्दार लोक, राष्ट्रवादी तुमच्यासोबत असेल, मग 17 का आल्या? मग 41च्या पुढे जायला पाहिजे होतं, तुम्ही 42 जायला पाहिजे होतं, 43 जायला पाहिजे होतं, 44 जायला पाहिजे होतं, 45 जायला, तुम्ही 17 का आले? याचाच अर्थ जनतेला हे पटत नाही. जनता कोणत्या का विचाराची असेल, भले काँग्रेसच्या विचाराची असू शकते, भाजपाची असू शकते, शिवसेनेची असू शकते, परंतु जनतेला हे पचत नाही. आणि मला वाटतं मी सांगायचं हा एक मुद्दा झाला. काल का परवाच ऑर्गनायझरनी हे सगळं लिहिलेलं आहे की खरं तर जो पक्षाचा निष्ठावान असतो त्याला तो तुटका असेल, फुटका असेल, फाटका असेल, त्याच्या मागे ते त्या पक्षाचे लोक आणि जनता उभी राहत असतील. पण तुम्ही हा मोठा, आता अशोक चव्हाणचं जिवंत उदाहरण आहे. आदर्श घोटाळा भारतीय जनता पार्टीने आकाश पाताळ एकत्र केलं आणि तेच अशोक चव्हाण भारतीय जनता पार्टीचे नेते झाले. लोकांना कसं पचेल?
पण प्रभावी नेते म्हणून काँग्रेसमध्ये अशोक चव्हाणांची ओळख होती. माजी मुख्यमंत्री, वजनदार, सोनिया गांधी पर्यंत त्यांची ओळख.
मला असं वाटतं याचाच अर्थ असा आहे की पक्षामुळं ते प्रभावी होते, पक्ष बाजूला गेला ते शून्य झाले.
छगन भुजबळ असं म्हणतात की मी ज्येष्ठ असून माझा दोन वेळेस अपमान केला, लोकसभेला तिकीट दिलं नाही आणि राज्यसभेला संधी दिली नाही.
काँग्रेसमुळे प्रभाव.
अशोक चव्हाण पक्षामुळे पक्ष गेला, शून्य.
सत्य आहे हे, कारण नाशिकला त्यांनी लढावं अशा पद्धतीनं सगळं चालू होतं म्हणूनच डिले झालं. कारण गोडसेनाच उमेदवारी द्यायची तर मग एक महिना का थांबला अशा प्रकारचा प्रश्न आहे. छगन भुजबळ या महाराष्ट्रातले एक ज्येष्ठ नेते आहेत, ठीक आहे, वेगळ्या पक्षाचे असतील, त्यांचा आदर सगळेच करतात, त्यांची इच्छा वारंवार मारली जाते. मग येणाऱ्या काळात याचे काही ना काही दुष्परिणाम त्यांना भोगावे लागतील असं मला वाटतं.
मनोज जरांगे जे आहे तर सगळे सोयरे कायद्यासाठी आंदोलन करत होते, मात्र लोकसभेनंतर आता सरकार कुठेतरी त्यांची दखल घेते, आधी घेतली नाही आणि आता एका महिन्यात हा विषय मार्गी लावण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. 8 लाख जे आक्षेप आले होते त्यातली 6 लाखांची नोंद पण झालेली आहे हे आले तर कसं बघताय?
सरकारने केलं तर त्याचं स्वागत आहे ना. सगळे सोयऱ्याचं जे केलेलं आहे त्याच्यातून हे पहा, सजेशन ऑब्जेक्शन तर सगळ्याच अधिसूचनेला येत असतं. सरकारला जे करायचं ते सरकार करत असतं. ठीक आहे, कोणी कोर्टात जाईल वगैरे वगैरे हा वेगळा मुद्दा आहे. परंतु मनोज जरांगे ज्या पद्धतीनं आंदोलन करतायत त्या आंदोलनाचा आदर तर आपण केलाच पाहिजे. करत असताना सरकारने त्यांची दिशाभूल न करता न्याय देण्याचा प्रयत्न करावा.
चंद्रकांत बावनकुळे भाजपच्या आमदाराच्या बैठकीमध्ये असे म्हटले की विरोधकांनी खोटा नेरेटिव्ह सेट केला म्हणून निवडणुकीत फटका बसला म्हणून.
खोटा कोणताच नेरेटिव्ह सेट नाही केला, खराच नेरेटिव्ह सांगितलं. 400 पार ही घोषणा त्यांची होती आणि त्यांच्या एका भारतीय जनता पार्टीच्या खासदारांनी स्पष्टपणे सांगितलं होतं, राज्यघटना अनंतकुमार हेगडे नाव त्यांचं, खासदार आहे, जबाबदार आहेत, त्यांनी सांगितलं की आम्हाला घटना बदलण्यासाठी 400 पारची आवश्यकता आहे. आणि मला वाटतं घटना ही या भारतातली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना कोणी बदलू शकत नाही. प्रत्येक या हिंदुस्थानातला देशभक्त नागरिक या राज्यघटनेचा आदर करतो, परंतु भारतीय जनता पार्टी या घटनेलाच मानत नसेल तर मला वाटतं जनता पेटून उठणारच आहे.
पण दादा, आता भाजपला लोकसभेच्या निकालावरून एक उपरती आलेली आहे. चंद्रकांत दादा असे म्हटले की मराठ्यांची नाराजीमुळं भाजपला फटका बसलेला आहे. तर आता मराठ्यांची नाराजी ओबीसी आणि मराठ्यांमध्ये असलेली दरी दूर करण्यासाठी पक्ष पातळीवर काम केले जावे. मराठ्यांसाठी सरकारने काय केलं, भाजप कसं त्यांच्यासोबत हे सांगण्याचा प्रयत्न करावा. जरांगे पाटलाच्या लोकसभेचा इम्पॅक्ट विधानसभेत होईल अशी भीती वाटते भाजप.
हे पहा, आता भाजप काही जरी म्हणलं तर Devendra Fadnavis काय म्हणलेले, भाजपचा DNA ओबीसीचा आहे म्हटलेलं आहे की नाही? भाजपचा DNAच ओबीसीचा असं म्हटलेलं आहे. मला असं वाटतं कोणत्याही राजकीय पक्षाने सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन चालण्याची आवश्यकता आहे, चाललंच पाहिजे. परंतु Devendra Fadnavis काय बोलले, भाजपचा DNAच ओबीसीचा आहे. नॅचरली काही लोक नाराज होतात. आता झाले नाही पाहिजे पण झालेले आहे, कारण भाजपची भूमिका सुद्धा तशीच आहे ना. भाजपाची भूमिका इकडे मनोज जरांगेंना वेगळं करायचं आणि इकडे भुजबळांना विरोधात लटकायचं, हे भाजपचीच भूमिका आहे. तर तुमच्यावर हे जैसे करेंगे वैसे भरेंगे. स्वतःसाठी ज्यास खड्डा दुसऱ्यासाठी खोदणार तर तुम्ही त्या खड्ड्यात पडणारच. भारतीय जनता पार्टीनं असे खड्डे दुसऱ्यासाठी खोदण्याचा प्रयत्न केला, त्या खड्ड्यात भारतीय जनता पार्टी पडलेली.
पण आता भाजपला मराठ्यांची भीती वाटायला लागली, कारण विधानसभेमध्ये मराठ्यांची नाराजी दूर करण्याचे आदेश पक्ष पातळीच्या बैठकीत दिलेले आहेत कार्यकर्त्यांना कामात.
हे पहा, भारतीय जनता पार्टीच्या मागे कधीच मराठा नव्हते आणि राहणार पण नाही. आता बोलावं की नाही बोलावं, पक्ष शेटजी भटजीचा पक्ष भारतीय जनता पार्टीला लोक म्हणतच आलेले आपल्याकडे खेड्यापाड्यामध्ये ग्रामीण भागात, त्याच्यावरती भारतीय जनता पार्टी नाही. त्यांनी असे जोडून जाडून काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा, शिवसेनेचा फोडून तोडून स्वतःलाच दाखवत आहेत की आम्ही यांचे सगळ्यांचे म्हणून. परंतु एक जनरली आपल्याकडे एक प्रतिमा आहे भारतीय जनता पार्टी, म्हणजे मी काय कोणत्या जाती धर्माला बोलत नाही, परंतु एक ग्रामीण भागात असं म्हणतात.
बाला साहब ठाकरे के विचारों पर चलने वाली शिवसेना शिंदे सरकार ने वक्फ बोर्ड को 10 करोड़ रुपए दिए, सकल हिंदू समाज पूरा नाराज।
अभी और बहुत क्या क्या दिए किसको किसको. तेलुगु देशम का जाहिरनामा क्या है देखो, उसने क्या क्या बोला है. फिर भारतीय जनता पार्टी का भी हिंदुत्व समझता है क्या भारतीय जनता? वक्फ बोर्ड को दिया है, ज़्यादा से ज़्यादा मुसलमानों को लाने का प्रयास कर रहे, वहाँ चलते हैं, मस्जिद में जाते हैं, दरगाह में डोनेशन देते हैं, दरगाह में जाते हैं, सब जगह ये सब बातें करते हैं. भारतीय जनता पार्टी हमको बोलते हैं मुसलमानों का वोट लिया बोल के. वक्फ बोर्ड को 10 करोड़ काय के लिए दिया है? अल्पसंख्यक मंडल भारतीय जनता पार्टी के सरकार ने नया खाता, नया डिपार्टमेंट तैयार किया, मालूम है आपको? वक्फ बोर्ड का हर जगह विभाग पे हर जगह ये हो रहा है, मालूम है आपको? ये किसने किया? उद्धव जी करते थे तो तुम तो अरे उद्धव जी हिंदू विरोधी है, हिंदू विरोधी. अब ये शिंदे सरकार ने किया है, मालूम है आपको?
ओके.
भारत सरकारकडून अमेरिकन कंपन्यांना गुजरातमध्ये गुंतवणूक करण्यासाठी 70% अनुदान का देण्यात येते,
गुजरात आलं.
पहिला प्रश्न.
असा सवाल भाजपसोबत असलेल्या JDS नेते केंद्रीय मंत्री कुमारस्वामी यांनी उपस्थित केलेला आहे.
काय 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 काय
पुन्हा वाच.
भाजप सरकार अमेरिकन कंपन्यांना गुजरातमध्ये गुंतवणूक करण्यासाठी 70% अनुदान का देते, असे त्यांच्यासोबत सत्तेत असलेले JDS नेते केंद्रीय मंत्री कुमारस्वामी यांनी उपस्थित केलं आहे.
चांगला प्रश्न आहे कुमारस्वामींनी. वाटतं महाराष्ट्रातल्या मंत्र्यांनी सरकारने असे प्रश्न उपस्थित केले पाहिजे. बाकीचे सरकार स्वतःच्या राज्यासाठी काहीतरी घेण्यासाठी मंत्रिमंडळात जातात, पण महाराष्ट्रातले लोक शेपूट हलवत या मंत्रिमंडळात सहभागी होतात.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.